जमलेल्या सर्व पत्रकार बंधूंची प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या वेळेला आपण चालू करू शकलेलो नाही, आपल्याला थोडासा उशीर झाला.
हे तो फॅन बंद करा,
तो कॉलर
तो बंद करा.
आजच्या 20व्या मराठी नाट्य परिषदेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने तसेच बालनाट्य स्पर्धेची
मला वाटतं शिबिर
शिबिराचे शिबिर शिबिर
बालनाट्य स्पर्धा शिबिर आपण जे आयोजित केलेलं आहे 27 तारखेपासून, त्याच्या संदर्भात ही प्रेस कॉन्फरन्स आपण आयोजित केलेली होती.
तारीख द्या, तारीख बालनाट्य शिबिराची तारीख द्या, तारीख बालनाट्य शिबिराची जर द्या ना. कोण आहे काय हे?
या पुढील सर्व कार्यक्रम जे आपले ठरलेले आहेत त्या संदर्भात अध्यक्ष सुरेशरावजी धोत्रे आपल्याला निवेदन करतील.
अच्छा अच्छा अच्छा, बसून करू का? नमस्कार. 20व्या वर्धापन दिनानिमित्त आपण सगळे पत्रकार बंधू उपस्थित आहात. सर्व उपस्थितीचं स्वागत तळेगाव नाट्य परिषदचे सचिव संजयजी वाडेकर यांनी केलेलं आहे. मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद, तो आवाज खूप येतोय, बंद करा, बंद करा, बंद.
रोज रोज जरा बंद करू.
म्हणजे माईक ठेवला असता. हा बस ठीक आहे.
आता येईल आहे.
नमस्कार. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आज पत्रकार परिषद घेत आहोत. खरं म्हणलं तर 25 एप्रिल 2005 साली चित्रपट नाट्य सिने अभिनेते मोहन जोशी यांच्या हस्ते आपण तळेगाव शहरामध्ये सर्व तळेगावच्या रसिकांच्या आणि सर्व संस्थेच्या उपस्थित आपण जोरदार असं उद्घाटन झालं. आणि उद्घाटन झाल्यानंतर तळेगाव नाट्य परिषदने ह्या 19 वर्षात अनेक नामवंत कलाकार आणले. मोहन जोशी असतील, अनुपम खेर असेल, अमोल कोल्हे असतील, अनेक अनेक नामवंत की आज प्रश्न पडतो की आपल्याला दरवेळेस कुठले कलाकार आणायचे आणि त्यांना कुठले पुरस्कार द्यायचे. अशा आपण 20 वर्षात अनेक पुरस्कार दिलेत, अनेक बालनाट्य बसवले, अनेक बालनाट्य शिबिरं घेतली व अनेक सांस्कृतिक कार्यक्रम पण घेतले आपण. बालनाट्यामध्ये तळेगाव नाट्य परिषदनी महाराष्ट्र पातळीवर हॅलो ब्रदर हे नैना डोळस लिखित दिग्दर्शित आपण महाराष्ट्रात पहिला नंबर देखील मिळवला. असं सर्व उंचीवर जात असताना आपण हा 20वा वर्धापन दिन सादर करतोय. ह्या 20व्या वर्धापन दिनामध्ये कला गौरव पुरस्काराने महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम नम्रता संभेराव व प्रसाद खांडेकर यांना आपण कला गौरव पुरस्कार देऊन आपण सन्मानित करत आहोत. सुप्रसिद्ध चित्रपट नाट्य अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते आपण हा पुरस्कार त्यांना आपण देत आहोत.
आपले तळेगावचे पंडित विदुर महाजन सतारवादक यांनी राज्य पातळीवर काय भारत देशात अनेक कार्यक्रम आणि देशाच्या बाहेर देखील अनेक कार्यक्रम केलेत आणि अनेक जणांना त्यांनी सतारवादनचं शिक्षण दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी ग्रामीण भागात जाऊन देखील अनेक शाळेमध्ये देखील विद्यार्थ्यांना शिकवायचं काम केलं. त्यांना आपण जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करत आहोत. त्याच पद्धतीने आपण जो दरवर्षी प्रेरणा पुरस्कार देतो तो यावेळेस आपण तळेगाव शहरातले ज्यांनी अगदी नापासांच्या विद्यार्थ्यांची शाळा चालवली आणि अनेक विद्यार्थ्यांना घडवलं एक असे नामांकित आपले नितीन फाकटकर यांना आपण प्रेरणा पुरस्कार देऊन सन्मानित करत आहोत. प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष या तालुक्याचे आमदार माननीय सुनील अण्णा शेळके असतील, नंतर चित्रपट अभिनेते राजन भिसे असतील, चित्रपट नाट्य अभिनेत्री नेहा महाजन आहेत आणि स्थानिक अनेक लोक आपली उपस्थित राहतील. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती संघटनेचे उपाध्यक्ष आणि आपल्या नाट्य परिषदला नेहमीच मार्गदर्शन करणारे असे भाऊसाहेब भूर देखील उपस्थित राहणार आहेत. अजून या एक दोन दिवसात अनेक जण उपस्थित कळवण्याची शक्यता आहे, ती आम्ही निश्चितच आपल्याला अजून कळू. आजपर्यंत आपण पत्रकार मित्रांनी आजपर्यंत खरं पाहिलं तर नाट्य परिषदला असं आपण खूप मोठं सहकार्य केलेलं आहे आणि नाट्य परिषद वाढवण्यात देखील सर्वात मोठा वाटा असेल तर आपल्या सर्व वृत्तपत्र, आपले सर्व स्थानिक चॅनल आणि आपलं सर्व पत्रकार बंधू आहेत. कारण आपला नाट्य परिषदचा कुठलाही कार्यक्रम असला की कार्यक्रमापूर्वी आणि कार्यक्रमानंतरच्या आपण सगळ्या बातम्या पाहिल्या तर अनेक जण प्रश्न विचारतात आम्हाला की बापरे, तुम्हाला एवढे कसं काय पत्रकार तुमच्या बातम्या देतात. परंतु हे नाट्य परिषद घडवण्यातच आपला सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे. खरं म्हणलं तर जाधव सर देखील आज इथं बसलेले आहेत की ज्यांनी नाट्य परिषद सुरू करताना इतक्या तळमळीने तो बॅनर कसा असावा, तो कसा राहावा, ते आमचे सर असल्यामुळं अगदी हक्काने सांगायचे. आणि आपले अनेक विलासराव असतील, माडगुळकर सर असतील, आपले अनेक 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 सगळे पत्रकार आहेत की ज्यांनी आपल्याला भरघोस मदत केली. अशीच प्रेम, श्रद्धा आणि मदत पुढच्याही काळात आपण अशी ठेवाल अशी अपेक्षा बाळगतो. तुम्ही सगळे आलात त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. बस. आपले काय प्रश्न असतील तर. हा, त्याच्यानंतर दरवर्षीप्रमाणे एक मिनिट, एक विषय राहील, एक विषय राहील. दरवर्षी आपण मे महिन्यात बालनाट्य शिबिर घेत असतो. याही यावेळेस आपण बालनाट्य शिबिर सेवाधाम ग्रंथालय या इथं आपण 28 एप्रिल ते 7 मे या कालावधीत घेत आहोत. याच्या ह्या कालावधीत नाट्य अभिनय व व्यक्तिमत्व विकास शिबिर आयोजित केले आहे. या शिबिरात नृत्य असेल, नाट्य असेल, संगीत असेल, हस्तकला या विषयातील प्रशिक्षण देण्यात येणार आहे. खास या शिबिरासाठी कोल्हापूरहून सुप्रसिद्ध नाट्य प्रशिक्षक माननीय संजय हळदीकर हे मार्गदर्शन करणार आहेत आणि याची सर्व प्रकल्प प्रमुख म्हणून याची जबाबदारी आमच्या नाट्य परिषदेच्या संचालिका नयनाताई डोळस यांनी घेतलेली आहे. ह्याच्यासाठी देखील तळेगाव आणि मावळ तालुक्यातल्या अनेक मुलांनी सहभाग घ्यावा आणि याचा फायदा घ्यावा अशी मी सर्व मावळवासियांना विनंती करतो.